नमस्कार मित्रांनो, मी Kamlesh Pawar, K R P YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, I T आयमध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांकरिता अतिशय महत्त्वाची बातमी प्रसिद्ध झालेली आहे. अतिशय महत्त्वाचं न्यूज आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि ही न्यूज I T आयच्या प्रशिक्षणार्थ्यांकरिता खूप महत्त्वाची आहे, कारण सध्याचं जे युग आहे किंवा सध्याचं जे टेक्नॉलॉजी आहे, अतिशय वेगळी टेक्नॉलॉजी सध्या देशभरामध्ये, दुनियाभरामध्ये वापरली जात आहे. ती टेक्नॉलॉजी आपण I T आयमध्ये शिकणार आहोत मित्रांनो. ती टेक्नॉलॉजी म्हणजे ए I technology, म्हणजे Artificial Intelligence, A I टूल्सबाबत आपल्या I T आयमध्ये साडेसात तासाचं सिलेबस शिकवणार आहे, अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. याची माहिती आज आपल्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, Artificial Intelligence हे अतिशय नवीन टूल आहे आणि काळानुसार आपल्यामध्ये बदल करून ए I tools किंवा Artificial Intelligence काय आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. याविषयी माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि हीच माहिती आपल्या आता सिलेबसमध्ये, अभ्यासक्रमामध्येच bharatskills ॲपने अंतर्भूत केलेलं आहे आणि साधारणतः साडेसात तासाचं Introduction to Artificial Intelligence A I या मॉड्यूलचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि याबाबत माननीय सहसं सॉरी संचालक साहेबांनी सदरचं परिपत्रक पत्र काढलेलं आहे आणि या पत्राच्या माध्यमातून या ठिकाणी लिहिलेलं आहे, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांचं मित्रांनो हे पत्र आहे आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं आणि प्रत्येक विभागाच्या सहसंचालक यांना सदरचं हे पत्र आहे आणि या पत्रामध्ये हा विषय दिलेला आहे. Employability skills या विषयामध्ये साडेसात तासांच्या इंट्रोडक्शन टू Artificial Intelligence म्हणजेच ए आय या मॉड्यूलचा समावेश करण्याबाबत. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा टॉपिक, अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी आपल्या या विभागाने bharatskills ॲपच्या माध्यमातून employability skills या विषयामध्ये साडेसात तासांचा अभ्यासक्रम समाविष्ट केलेला आहे आणि या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आपल्याला बरंच काय शिकायला मिळणार आहे मित्रांनो. आता Artificial Intelligence हे काय करतं तर मित्रांनो, आता सध्या आपल्याला माहिती आहे, यूट्यूब असेल, नेटफ्लिक्स असेल, ॲमेझॉन डॉट कॉम असेल, त्याचबरोबर फेसबुक असेल, प्र अशा अनेक ठिकाणी सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. मित्रांनो, एक थोडक्यात तुम्हाला सांगतो, ए आय टूलचा वापर कुठं कुठं होतो, तर कंटेंट क्रिएशन अँड एडिटिंगमध्ये याचा वापर मोठ्या प्रमाणात होतो, म्हणजे चॅट जी पी टी वगैरे त्याच्यामध्येच मोडलं जातं मित्रांनो. त्यानंतर डेटा ॲनालिसिस अँड व्हिज्युअलायझेशन याच्यामध्ये त्याचा उपयोग होतो. त्यानंतर तिसरा आहे कोड असिस्टन्स, याच्यामध्ये ए आय टूलचा वापर मोठ्या प्रमाणात होतो आहे. चौथा आहे कस्टमर सर्व्हिसेस, कस्टमर सर्व्हिसेसमध्ये देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यानंतर पाचवा आहे डिझाईन अँड क्रिएटिव्हिटी, डिझाईन आणि क्रिएटिव्हिटीमध्ये देखील ए आय टूलचा वापर सध्या सुरू झालेला आहे. सहावा education and learning, education and लर्निंगमध्ये देखील आता ए आय टूलचा वापर सुरू झालेला आहे. त्याच धर्तीवरती आता I T आयमध्ये देखील employability skills या विषयामध्ये हा टॉपिक साडेसात तासाचा अंतर्भूत केलेला आहे. त्यानंतर सातवा आहे बिझनेस ॲटोमेशन, बिझनेस ॲटोमेशनमध्ये देखील वापर सुरू झालेला आहे. आणि आठवा आहे हेल्थ केअर, हेल्थ केअरमध्ये देखील ए आय टूलचा वापर सुरू झालेला आहे. ए I tool काय करतं तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करतं मित्रांनो, आणि आपल्या कामाच्या इम्प्रूव्ह इफिशियन्सी, का कामाची कार्यक्षमता वाढवते. त्यानंतर क्रिएट इनोव्हेटिव्ह इनोव्हेटिव्ह सोल्युशन्स, म्हणजे एक नाविन्यपूर्ण प्रश्नाचं उत्तर आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतं. हे ए आय टूलचं काम आहे. हे ए आय टूलचं सध्या वापर अशा पद्धतीने चालू आहे. तर मित्रांनो, हे आपल्या I T आयमध्ये सुरू होणार आहे आणि हे प्रत्येकाला माहिती असणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण पत्र पाहतोय, मुद्दे काय काय दिलेले आहेत. या ठिकाणी म्हटलेलं आहे, शिल्प कारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील व्यव सर्व व्यवसायाच्या अभ्यासक्रमामध्ये employability skills या विषयाचा समावेश करण्यात आलेला असून या या ठिकाणी पहा, या विषयाच्या अभ्यासक्रमामध्ये वर्ष दोन हजार बावीस तेवीसमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. म्हणजे बावीसमध्ये जो सिलेबस केलेला आहे त्याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे. या, या सुधारित अभ्यास क्रमानुसार प्रशिक्षक व प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी bharatskills dot G O V dot in या पोर्टलवर या पोर्टलवर वर्कबुक या ठिकाणी बघा, वर्कबुक दिलेला आहे. त्यानंतर क्वेश्चन बँक देखील दिलेला आहे मित्रांनो, या ठिकाणी क्वेश्चन बँक देखील दिलेला आहे. यासारखे शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्यात आलेले आहे.
यात म्हटलेलं आहे, दोन नंबरचा मुद्दा पहा, यात म्हटलेलं आहे जागतिकीकरण आणि संगणकीकरणामुळे तंत्रज्ञान झपाट्याने बदलत आहे व मानवी व्यवहारात व मानवी व्यवहारातही मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत. हे बदल आत्मसात करून भविष्यातील तांत्रिक बदलांना अनुकूल ठरणारी पिढी घडविण्यासाठी घडविण्याचे काम प्रशिक्षण संस्थांना करावयाचे आहे. भविष्यातील स्वप्ने साकार होण्यासाठी भविष्य काळात रोजगार उपयोगी ठरणारे प्रशिक्षण घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, जर आपण पारंपरिकच शिक्षण किंवा प्रशिक्षण घेत राहिलो तर काळानुसार आपण मागं पडणार आहोत. काळानुसार आपल्याला त्या काळाबरोबर चालण्यासाठी आपल्याला असे अद्ययावत जे काय मार्केटमध्ये चालणारे टूल्स असतील किंवा जे काय तंत्रज्ञान असेल ते आत्मसात करणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्या याच व्यवसाय शिक्षण संचालनालयाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत हा अभ्यासक्रम पोचलेला आहे. प्रत्येक राज्यामध्ये हा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. याबाबत आपल्या अधिपत्यातील सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील प्रशिक्षणार्थ्यांना इंट्रोडक्शन टू Artificial Intelligence म्हणजेच ए आय या मॉडेलचा समावेश employability skills विषयाच्या अभ्यासक्रमामध्ये झाल्याबाबत अवगत करण्याच्या सूचना सर्व संबंधित संस्थांना आपल्या स्तरावर देण्यात याव्यात. तसेच bharatskills dot G O V dot in या पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्याचा उपयोग करून या विषयाचे प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या सूचना संबंधितांना आपल्या स्तरावरून देण्यात याव्यात, असं आपल्या संचालनालयाचे प्रतिनिधी माननीय श्री प्रशांत डोंगरे सहाय्यक संचालक यांनी या पत्राद्वारे केलेली आहे. आणि त्यानुसार याचं अंमलबजावणी प्रत्येक संस्थेमध्ये केलं जाणार आहे मित्रांनो. तर वर्कबुक आपल्याला भारत स्किल ॲपवरती मिळेल, स्टुडंटसाठी पण आहे म्हणजे ट्रेनिंगसाठी, आणि जे काय इन्स्ट्रक्टर आहेत एम्प्लॉयबिलिटी स्किल शिकवणारे त्यांच्यासाठी देखील वर्कबुक याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि भारत स्किल ॲपवरती आपण जाऊन त्याच्या पोर्टलवरती व्हिजिट देऊन आपण एम्प्लॉयबिलिटी स्किल संदर्भातलं अभ्यासक्रम जाणून घेऊन विद्यार्थ्यांपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत आपण ते पोचवू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आपल्याला क्यू आर कोड देखील देणार आहे आणि त्या क्यू आर कोडला तुम्ही स्कॅन करून सर्व माहिती तुम्ही मिळवू शकाल. मित्रांनो धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि माहितीसाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोचवा. आणि जर सबस्क्राईब केला नसेल आत्तापर्यंत माझ्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.